हा चौरंग आहे, मधोमध आहे तो. हे आपण साधारण मीडियम तार घेऊन हातानेच बेंड करून मोराचा आकार केला आहे. एका साईडला आहे तसाच दुसऱ्या साईडला आहे आणि बाजूला ह्या पट्ट्या दिसतात, ह्या लाकडी आहेत. खिळे आणि तारेच्या साहाय्याने आपण हे बांधून घेतलेलं आहे. ह्याच्यावरच आता आपण keliche makhar बांधणार आहोत. केळीच्या बुंध्याच्या ज्या साला असतात त्या काढून आपण त्याच्यापासून हे मखर बनवणार आहोत. संपूर्ण माहितीचा पण व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, फुल डिटेल्स आहे, तिथे जाऊन तुम्ही तो पाहू शकता.